700 कोटी रुपये दिली. मी एवढंच सांगितलं, तुमचा सर्वांगीण विकास करून दाखवेल. खासदार हे काँग्रेसमध्ये चालले, आता त्यांच्या पक्षातनं निवडून येऊन ते दुसऱ्या पक्षात जातात म्हणजे काहीतरी त्यांच्या पक्षाचं चुकत असेल की नाही. नारायणराव राणे मुख्यमंत्री असताना त्यांचा पक्ष सोडला, विरोधी पक्ष नेते होते, लाल दिवा होता, सगळं होतं, तरी सोडला. विनायक निम्हणांनी सोडला, माणिक कोकाटेंनी सोडला, आमदार होते, आमदारकीचा राजीनामा दिला. कोळंबकरांनी सोडला, शंकर कांबळेंनी सोडला. किती आमदारांची नावं घेऊ? विजय वडेट्टीवार तो शिवसेनेचाच होता चंद्रपूरचा, त्यांनी आमदारकी सोडली. याचा अर्थ कुठेतरी पक्षामध्ये चुकतंय का नाही? आज त्यांची लोक त्यांना सोडतात, त्यांचे घेतलेले मुख्यमंत्री केलेले त्या मनोहर जोशींना तर काहीच किंमत नाही. तिथे त्या दिवशी ते भाषणाला उठले, जे उर्य केली त्यांना बिचारांना जावं लागलं. काय वाटलं असेल हो त्यांना? 50 वर्ष ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना साथ दिली, बाळासाहेबांच्या उजव्या हाताला बसायचे. मी त्या दिवशी टीव्ही मध्ये बघत होतो, त्यांना हुर्यो केली, दिलीपराव भाषण करून दिले नाही, ते बिचारे त्यांच्या गाडीत बसून निघून गेले. म्हणजे तुमच्याच नेत्याला तुम्ही अशी वागणूक देता. आणि काही खासदार तर इतकं पोचलेले, त्या उद्धवच्या पोराच्याच पाया पडायला लागले. आता उद्धवचा मुलगा आणि माझा मुलगा वयाने सारखाच आहे पार. आता ती 20 वर्षाची पोरं त्यांच्या पाया पडायचं, काय चमत्कार बिमत्कार झाला का काय त्यांना? म्हणजे किती लाचारी. उलट तानाजी इथं बसलाय, बाकीच्या आमच्या सगळ्या नगरसेवक नगरसेवक आहे, कुणी पाया पडलं तर मी सांगतो अजिबात पाया पडण्याच्या भानगडीत पडू नका. कशा करता पाया पडायचं? तुम्ही हाडामासासारखी माणसं आहेत, मी हाडामासासारखा माणूस आहे, आपण एकमेकाला आदर करू, एकमेकाचा रिस्पेक्ट त्या ठिकाणी करू. पण इतकी लाचारी तिथं आम्ही स्वतः बघितलं आणि म्हणतोय नाही पाया नव्हतं पडत, हातात हात देत होतो. अरे पायापाशी हातात हात असतोय, किती पाया पडली, हातात हात तर मी असं हातात हातात देतो, तिथं ते पोर खाली गेलं की हातात त्याला काय पाय म्हणजे हात वाटला का काय कुणाला माहिती, काय सलग बनवा होतात. त्याच्यामुळं मला तुम्हाला सांगायचं की आपल्यामध्ये अशा पद्धतीची लाचारी साहेबांना कधीच आवडत नाही, आवडलेली नाही. ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि आपला एक खंबी तंबू नाही ना, आज तिथं कुणी दुसरी टीम आहे का? प्रफुल्ल पटेल दिल्लीत, तारिक अनवर दिल्लीत, हे सगळे काम करतायत, वंदना, सुप्रिया, बाकीचे भगवी ती काय गुंडाळायची का काय म्हणायचं त्याला, गमजा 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 ते गुंडाळायचं. जे ते स्वतःला मोठा नेता समजायला लागला होता. जय भवानी जय शिवाजी टाक खंडणी, जोरात धंदा चाललेला होता. अशा पद्धतीने लोक म्हणले राव ही काय निव्वळ यांनी वाट लावली, त्याच्यामुळेच लोकांनी त्यांना बाजूला ठेवलं ना. ठीक आहे, काम करत असताना माझं काही चुकलं तर मी तुमच्याकडे चूक मान्य करेन आणि सांगेन ही चूक माझ्याकडनं झाली, परत होणार नाही. कारण जो काम करतो तीच चुकतो, जे कामच करत नाही ती तर कायमचा बिनचूकच, कामच करत नाही सलाम कशाचं चुकत. त्याच्यामुळं कधी कधी काही जर घडलं, एक आहे, काम करत असताना पारदर्शक पद्धतीनं कारभार करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला, पण तो जाणीवपूर्वक बदनामी करण्याचा प्रयत्न हे विरोधक त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून माझी तुम्हाला आग्रहाची विनंती.